महावितरण औद्योगिक वसाहत कार्यालय अंतर्गत मंत्री चंडक विहार, होटगी रोड, आसरा चौक येथील समाजसेवक शोएब चौधरी साहेब यांच्या घरासमोरील विद्युत वाहिनीवर कबूतर पक्षी अडकून जीव वाचवण्यासाठी धडपड करत होते. या प्रसंगाचं गांभीर्य ओळखून चौधरी साहेब यांनी ताबडतोब महावितरण कार्यालयाशी संपर्क साधून माहिती दिली. माहिती मिळताच महावितरणचे कर्तव्यदक्ष शाखा अधिकारी माननीय श्री अजय चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रधान तंत्रज्ञ श्री धुळाप्पा टेळे, वरिष्ठ तंत्रज्ञ सुनील काळे, निळकंठ कांबळे, बाह्यस्रोत तंत्रज्ञ नितीन कोळी यांनी काही क्षणातच घटनास्थळी पोहोचून कबूतर पक्षीचा प्राण वाचवण्यासाठी मनापासून प्रयत्न करून सदर पक्षीचं प्राण वाचवले. पक्षाचा प्राण वाचवण्यासाठी शोएब चौधरी, मुझफ्फर चौधरी यांचं देखील योगदान लाभले. जखमी पक्षावर प्राथमोपचार करून निसर्गरम्य वातावरणात सोडले. महावितरण कंपनीमध्ये सेवा देताना ग्राहकांच्या विजेच्या तक्रारीचं निवारण करत असताना एखाद्या मूक पक्षाचं देखील प्राण वाचवण्याचं सत्कार्य महावितरणच्या कर्मचाऱ्यांकडून घडल्यानं स्थानिक नागरिकांकडून कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं जात आहे. सदर कार्याची दखल घेत समाजसेवक सोयब चौधरी यांनी येणाऱ्या काळात महावितरणच्या कर्मचाऱ्यांचा निश्चितच सन्मान करून कौतुक करू व सत्कार्यात सदैव खंबीरपणे पाठीशी उभे राहू असं सांगून आभार मानले.